नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? चला आज आपण समर्थाचे केस कापायला निघालेलो आहोत. आणि आता बघा समर्थ बसलाय गाडीवरती, हॉर्न वाजवतोय. बघा कसा हॉर्न वाजवतोय समर्थ. 2 दिवसापूर्वी नेलं होतं त्याला केस कापायला, पण त्यांनी अख्खं सलून डोक्यावरती घेतलं होतं रडून रडून. तो काय केस कापून देत नाही म्हणून माघारी आणलं होतं, पण आता नाही इलाज झाला आहे. त्याचे केस खूप वाढलेले आहेत म्हणून त्याला आता केस कापायला नेतो. आता बघा, बघू आता किती त्रास देतोय बघा तुम्हीच. आता दाखवते मी तुम्हाला. चला चला समर्थ, चला चला गाडीवरून उठा, चला. बघा कसा हॉर्न वाजवतोय नुसता. कसं कळत असेल एवढीशा पोरांना काय माहिती. चल समर्थ, बास झालं, चल चला. केस कापायची ना, चला केस कापायला चला हो. तर आम्ही इथं आलो आहे शिरवळमध्ये सलूनमध्ये आलो आहे. पहिलं दुसऱ्यात म्हणजे नेलं होतं सलूनमध्ये दुसऱ्या, पण तिथं काय तो राहिला नाही. आता आलो इथं ओळखीच्या ठिकाणी, बघू आता तिथं काय होतंय ते. बघा कसं किती त्रास देतोय, किती. 2 3 माणसं आहेत त्याला धरायला, 3, तरी तो आता केस कापून देत आता शांत बसलाय. पण बघा आता
औ हे पाहिजे तुला, हे पाहिजे, धर, हे घे, हे घे, हे घे.
तिकडे घे, द्या हातात द्या. तुम्ही फक्त असं असं तिरकं उभं राहा, म्हणजे मला मागचं काम करायला येतं.
हा घे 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 घे, खाली खाली खाली. इथं ठेवता आपण हे, इथं ठेवता असं, हे असं मारतं. अयो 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 आय.
केस एवढी वाढवायची नसतात बरं का.
हे काय आहे?
खरंच लहान मुलांचं किती अवघड असतं ना. त्याला भीती वाटत होती ना ह्याची मशीन, काय त्याला वाटत होतं की काय फिरवतात माझ्या मानेवरती, ते घरघर वाजतं ना.
टाका टाका, दे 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 मला, दे मला, दे मला, दे दे आपलं.
झालं झालं झालं.
आवडतं असं ना, आवडते हो.
अवघडतंय ना,
तर धर, दे दे दे.
थांबा.
तर त्याला खांद्यावर तुम्ही घेतला असता ना तर जमलं असतं तुझं. धर धर, हे घे, हे घे.
म्हणजे खांद्यावर कसं धरता येत नाही ना.
थांबा.
समर्थ हा.
आ आ आ आ काय काय आहे?
अयो काय
हा आता आता झालं इथं.
झालं झालं झालं.
धर धर, हे घे, आता झालं.
झालं झालं.
दे, दे, ठेव, दे ठेव, दे ठेव.
घ्या खांद्यावर.
खांद्यावर घ्या.
आता झालं. बघ, तो बाबू दिसला का? काय करते बाबू?
तुमच्याकडे लक्ष काय करणार?
ए, घे बाबू. आओ, काय करते बाबा? बाबा काय करतोय तुला? आले, दिसतंय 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 दिसतंय. कुठे मामा? कुठे गेले मामा?
काय काय?
तिकडे मामा पुढे, मामा पुढे, इकडे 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 पुढे. आता आवाज येतो.
थांब, झालं झालं.
हा
हा धर, हा धर, हा घे.
द्या आवाज, आवाज द्या.
टक, टक.
को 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 को. स्वामी स्वामी.
झालं.
ओ चल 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 चल. कोण लाल लाल झालं स्वामी लगेच.
समर्थ. काय रे?
थोडा झाले, एकदम थोडा कमी झाले.
थोडा जाऊ मागता.
अरे
इकडे इकडे पुढे.
धर,
बोलवा
ए समर्थ
धर.
बोलवा बोलवा बोलवा.
समर्थ.
घे घे मोबाईल घे, मोबाईल घे, मोबाईल घे आपल्याला.
धर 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 मोबाईल धर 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 मोबाईल.
मोबाईल द्या, मोबाईल द्या, मोबाईल द्या, मोबाईल द्या. थांब थांब, 2 मिनिटाचं राहिलंय.
हो, हो.
फोन आलाय, फोन फोन आलाय, फोन.
हो, कोण कोण बाबा करतो
हॅलो आई. हो
असं
इथं तर
हो.
पुढे ये वाट, पुढे ये, पुढे.
इथं.
तर झाली केस कापून, आम्ही आलोय घरी. तर कशी केस कापल्यात नक्की सांगा कमेंट करून, आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye. Shri Swami Samarth सर्वांना.